युवा ग्रामीण पत्रकार संघ पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संतोष लांडे. सदर आमच्या बहिणींवरती झालेला हल्ला स्नेहाताई बारवे हा खेदजनक आहे. त्याच्यावरती प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे. एक तर जो गुन्हा लागला पाहिजे तो लागला गेलेला नाही आहे. आरोपी मोकट फिरत आहेत, त्यांना परत सोडून देण्यात येत आहे. मग याच्या मागे राजकीय हात आहे की अजून कुणाचा हात आहे हे प्रशासनाने पाहावं. आज आम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये उतरलो आहोत. उद्या जिल्ह्यावरती जाऊ किंवा राज्यावरती विधानभवनात जरी जायची वेळ आली तरी आम्ही जायला मागे पुढे बघणार नाही. आमच्या सर्व पत्रकारां बांधवांसाठी जरी कुठं काही अडचण येत असेल तर युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही नेहमी तत्पर असतो. तर माझी सरकारला, मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे की तात्काळ हे पत्रकारांवरती जे हल्ले चाललेत ते तात्काळ थांबले पाहिजे आणि याच्यावरती ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे आणि योग्य ती कारवाई व्हायलाच पाहिजे.
पत्रकार एकजुटीचा पत्रकार.
विजय.
नाही की प पत्रकारिता जो आहे, बातमीदार, जाहिरातदार, हे आमचं काम आहे या लोकांचं, सगळ्याच लोकांना. लोकशाहीनी म्हणजे लोक जे समाजामध्ये लोक राहतात त्यांच्यासाठी आम्ही अन्यायाविरुद्ध लढत असतो. त्यामुळं त्या लोकांनी पण आम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं त्यांना एवढ्या अमानुषपणे मारलं गेलेलं आहे, तर ते प्रोफेशन आहे त्यांचं की त्यांचं काम ते करत होते, त्याच्यामध्ये विरोध करण्यासारखं काही नव्हतं. त्याच्यामध्ये बाकीच्या लोकांनी सपोर्ट केलं पाहिजे आणि आरोपींना कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं जाहीर मत आहे सगळ्यांचंच मिळून. त्यामुळं त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबांना किंवा पत्रकारिता जे लोक समाजासाठी धडपडतात, काम करतात, त्यांना सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे. मला असं वाटतंय प्रशासन आणि समाजामधला घटक हा पत्रकारिता आहे, चौथा स्तंभ आहे. त्यामुळं तिथं हे प्रबोधन करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सगळ्या लोकांनी पुढाकार घेऊन स्नेहाताईला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. मला असं वाटतं प्रशासनाने जागं व्हायचं आहे आणि आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे ताईंना. त्यामुळं त्यांची पर परिस्थिती आत्ताची खूप बेकार आहे. त्यामुळं तुम्ही बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल आत्ता.